नमस्कार मित्रांनो, एम जी के मराठी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आधुनिक भारताच्या इतिहासावरील तीस महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असतील. तर मित्रांनो, चला आपण प्रश्न पाहूया. मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे की काँग्रेसचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे D Maulana Abdul Kalam Azad. Next question, एकोणीसशे तेरामध्ये गदर पक्षाची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ए लाला हरदयाल. नेक्स्ट क्वेश्चन, गांधीजी दक्षिण आफ्रिकेत कधी गेले होते? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ए अठराशे त्र्याण्णव. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी अठराशे पंच्याऐंशी. नेक्स्ट क्वेश्चन, इंडिया गेटची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी एकोणीसशे एकवीस. नेक्स्ट क्वेश्चन, पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान कोण बनले? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी लियाकत अली खान. मित्रांनो, खान पाहिजे होते इथं. नेक्स्ट क्वेश्चन, अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे C Atmaram Pandurang. Next question, काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण? मित्रांनो, इथं होत्या पाहिजे होतं, कोण होत्या? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे D Annie Besant. Next question, Satyashodhak समाजाची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी, सॉरी मित्रांनो, सी नाही मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे A Jyotiba Phule. Next question, लखनौमध्ये अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये नेतृत्व कोणी केले? लखनौमध्ये अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये नेतृत्व कोणी केले? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे B Begum Hazrat Mahal. Next question, Mahatma गांधींनी दक्षिण आफ्रिकेत कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे C Indian Opinion. Next question, Dandi यात्रा कधी सुरू झाली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ए बारा मार्च एकोणीसशे तीस. नेक्स्ट क्वेश्चन, सीमांत गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे C Abdul Ghaffar Khan. Next question, इन्कलाब जिंदाबादचा नारा कोणी दिला? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी भगतसिंग यांनी दिला. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा कोणी केली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे A Clement Attlee. Clement Attlee. Next question, Bhagat Singh, Sukhdev आणि राजगुरू यांना फाशीची शिक्षा केव्हा देण्यात आली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस. नेक्स्ट क्वेश्चन, भारत छोडो आंदोलनाच्या दरम्यान इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे B Winston Churchill. Next question, Harijan Sevak संघाचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे A Ghanshyamdas Birla. Next question, गांधीजींनी पहिला सत्याग्रह कोठे केला? मित्रांनो, गांधीजींनी पहिला सत्याग्रह हा दक्षिण आफ्रिकेमध्ये केला आणि भारतामध्ये चंपारण, भारतामध्ये कुठं केला मित्रांनो? चंपारण येथे केला आणि पहिला कुठं केला? दक्षिण आफ्रिकेमध्ये केला होता मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकार कोठे स्थापन केले? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी सिंगापूर. नेक्स्ट क्वेश्चन, दांडी यात्रेत गांधींजी सोबत किती लोक होते? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी अठ्ठ्याहत्तर लोकांचा समावेश होता त्यांच्यासोबत. नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ए सुभाषचंद्र बोस यांनी केली. नेक्स्ट क्वेश्चन, कॅबिनेट मिशन भारतात कधी आले? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी चोवीस मार्च एकोणीसशे शेहेचाळीस. चोवीस मार्च एकोणीसशे शेहेचाळीस. नेक्स्ट क्वेश्चन, गांधीजींना महात्मा ही पदवी कोणी दिली? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे B Rabindranath Tagore. Next question, Simon commission भारतात कधी आले? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी एकोणीसशे अठ्ठावीस साली आले. नेक्स्ट क्वेश्चन, देशबंधू म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ए चित्तरंजन दास यांना देशबंधू म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, असहकार चळवळ कधी सुरू झाली? मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ए, एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली सुरू झाली. नेक्स्ट क्वेश्चन, जालियनवाला बाग घटना कधी घडली? मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. आणि मित्रांनो कुठं घडली? तर अमृतसरमध्ये घडली मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, चोरी चोरा घटना केव्हा घडली? तर मित्रांनो ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी, इथं मित्रांनो काय करा, चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस करा मित्रांनो, चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस. प्रिंट मिस्टेक झाली मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी, जे बी कृपलानी. प्रश्न झालेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या क्वेश्चनची तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर हे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तर जॉईनिंग करून तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.